Bajaj Finance personal लोनचं डिटेल्ड रिव्ह्यू. आता भारतात बजाज फायनान्स दोन गोष्टींसाठी फेमस आहे. एक तर पर्सनल लोन्स किंवा EMIसाठी आणि दुसरं स्पॅम मेसेजेस आणि कॉल्ससाठी. म्हणजे आपल्यापैकी बरेच कमी लोक असतील ज्यांना बजाज फायनान्सच्या कस्टमर केअरकडून पर्सनल लोनसाठी कॉल नाही आलाय. पण तुम्हाला हे माहिती आहे का की बजाज फायनान्सला नोव्हेंबर 2023मध्ये RBIने बॅन केलं होतं? इनफॅक्ट आतापर्यंत ती बॅन काढली नाहीये. In fact till now RBI has not lift the ban. पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी इतर कोणी सांगत नसणार आहे. सो ह्या व्हिडिओमध्ये बजाज फायनान्सला घेऊन जेवढे पण गोष्टी आहेत त्या आपण सगळ्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत. म्हणजे मॅक्झिमम कितीपर्यंत लोन मिळू शकतो, एलिजिबिलिटी काय आहे, अप्लाय कसं करतात, RBIने बॅन का लावला आणि बॅन नंतर पण तुम्हाला बजाजमध्ये लोनसाठी अप्लाय केलं पाहिजे का? चला तर मग सगळ्यात आधी आपण डिस्कस करूया RBI बॅनबद्दल. नोव्हेंबर 2023मध्ये RBIने बजाजच्या दोन प्रोडक्ट्सवर बॅन लावला, ई कॉम आणि इन्स्टा EMI card. RBIने बजाज फायनान्सवर बॅन ह्यामुळे लावला कारण बजाज फायनान्स ही जी कंपनी आहे ती RBIचे गाईडलाईन्स, रूल्स बरोबर फॉलो नव्हती करत. आता RBIने एका गाईडलाईनमध्ये क्लिअरली सांगितलं होतं, म्हणजे सगळ्या लोनसोबत जे लेंडर असतात, म्हणजे बँक किंवा NBFCs, so त्यांना एक की फॅक्ट स्टेटमेंट इश्यू करायची असते, जे बजाज फायनान्स करत नव्हतं. आता ह्या की फॅक्ट्समध्ये लोनशी रिलेटेड सगळे क्रिटिकल इन्फॉर्मेशन असायचे, जसं की interest rate, fees, repayment terms etcetera एकदम क्लिअरली मेन्शन होते. म्हणजे तुमच्या किंवा माझ्यासारख्या लोकांबरोबर फसवणूक नाही झाली पाहिजे म्हणून. आता RBIच्या ह्या बॅनचा बजाज फायनान्सला काहीच फरक नव्हता पडला, कारण हे जे दोन प्रोडक्ट्स होते ते बजाज फायनान्सच्या टोटल बिझनेसमधून फक्त 5% व्हॅल्यू करत होते. पण या बॅनने फायदा असा झाला की बऱ्याच बॉरोवर्स किंवा कस्टमर्सला कळलं की KFS म्हणजे की फॅक्ट स्टेटमेंट ही मिळालीच पाहिजे. जर तुम्हाला आता पण मिळालं नसेल तर तुम्ही RBI ऑम्बुड्समॅनमध्ये कंप्लेंट करू शकता. RBI त्यावर नक्की ॲक्शन घेईल. आता प्रश्न असा पडतो की बजाज फायनान्सकडून आपल्याला पर्सनल लोन्स अजूनही मिळत आहेत का? तर त्याचं उत्तर आहे हो, तुम्ही अजूनही पर्सनल लोन्स घेऊ शकता. यार बजाज फायनान्स आणि बजाज मार्केट्समध्ये ना लोकांना खूप कन्फ्युजन होतं. तर मी एक गोष्ट क्लॅरिफाय करू इच्छिते की हे एकाच कंपनीचे दोन वेगळे बिझनेसेस आहेत. बजाज फायनान्सेसमधून तुम्हाला फक्त बजाजचाच पर्सनल लोन मिळू शकतो, whereas Bajaj Markets is a market place जिकडे तुम्हाला फक्त बजाजच नाही पण 15 डिफरंट कंपनीचे लोन्स मिळू शकतात. हा, पण ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त बजाज पर्सनल लोन्सबद्दलच डिस्कस करणार आहोत. सो बजाज फायनान्समध्ये तुम्हाला 40 लाखांपर्यंतचा पर्सनल लोन मिळू शकतो फॉर मॅक्झिमम 8 इयर्स. पण लक्ष ठेवा की ह्यात तुम्हाला मिनिमम 20,000 पासून लोन मिळेल, त्याच्यापेक्षा कमी नाही मिळू शकणार. Flexi term loan, flexi hybrid loan आणि टर्म लोन. आता या तिघांमधला डिफरन्स तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण जर तुम्ही चुकीचं प्रोडक्ट घेतलं तर वांदे होतील. आता फ्लेक्सी टर्म लोनमध्ये तुम्हाला पहिल्या 6 महिन्यामध्ये रेग्युलर EMI भरावी लागेल. 6 महिने झाल्यावर तुम्ही फ्लेक्सिबल पेमेंट्स करू शकता. आता मी एक उदाहरण घेऊन तुम्हाला समजवते. आता असं समजा की तुम्ही 2 लाखांचा लोन घेतलाय 2 वर्षासाठी आणि असं समजा की अप्रॉक्सिमेटली तुम्ही 50,000 to 55,000ची EMI पे केली आहे पहिल्या 6 महिन्यांमध्ये आणि तुम्हाला 6 महिन्यानंतर सडनली 50,000ची गरज भासली. तुम्ही तुमच्या फ्लेक्सी टर्म अकाउंटमध्ये जाऊन ही अमाऊंट विड्रॉ करू शकता. मग असं समजा की त्याच्या 4 महिन्यानंतर तुम्हाला 1 लाखचा बोनस मिळाला आणि तुम्हाला तुमचा लोन पे ऑफ करायचा असेल, मग तुम्ही 4 महिन्यानंतर 1 लाख रुपये तुमच्या फ्लेक्सी टर्म अकाउंटमध्ये डिपॉझिट करू शकता. सो अशाप्रमाणे तुम्हाला फ्लेक्सिबिलिटी मिळते आणि तुमचा इंटरेस्ट पण ऍडजस्ट केला जातो. आता यात लक्ष देण्यासारखी गोष्ट अशी आहे की because of this flexibility तुम्हाला नॉर्मल लोन्सपेक्षा तुम्हाला यात 2 ते 3% थोडं एक्स्ट्रा इंटरेस्ट लागेल. प्लस ह्यात तुम्हाला 0.30%चं अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस द्यावे लागणार आहेत of the total limit which can be withdrawn. आणि जर तुम्ही वेळेआधीच तुमची 100 टक्क्याने प्री पेमेंट करता तर 4.72%चे चार्ज द्यावे लागणार. आता नेक्स्ट येतं फ्लेक्सी हायब्रिड लोन. आता फ्लेक्सी टर्म लोनमध्ये आणि ह्यामध्ये फरक असा आहे की तुम्हाला पहिल्या 6 महिन्यामध्ये EMI मध्ये फक्त इंटरेस्ट द्यावा लागतो, प्रिन्सिपल अमाऊंट नाही. आता तसं बघायला गेलं तर पहिल्या 6 महिन्यामध्ये तुमची EMI कमी पडेल, पण जर आधी कमी पडेल तर प्रिन्सिपल अमाऊंट कंपाऊंड झाल्यावर जास्त वाढेल, तर तुम्हाला त्याच्यानंतर जास्त अमाऊंट द्यावी लागणार. तर एका प्रकारे तुमच्यासाठी हे थोडं निगेटिव्हच आहे. तर तुम्हाला एकदम नंतर जास्त EMI भरावी लागणार. फ्लेक्सी हायब्रिड लोनमध्ये पण इंटरेस्ट नॉर्मल लोनपेक्षा थोडं जास्तच असतं because of the flexibility you enjoy in the pre payment. आता लास्ट प्रकाराचा प्रोडक्ट आहे प्लेन आणि सिम्पल टर्म लोन. म्हणजे हा एक सिम्पल बेसिक पर्सनल लोन आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे बॉरो करता फॉर सम टाइम, त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यापासून तुमची एक फिक्स्ड EMI भरायला तुम्ही स्टार्ट करता अंटिल your loan tenure. आता एकदा आपण ह्या सगळ्या लोनची एलिजिबिलिटी बघून घेऊया. आता याच्यामध्ये 21 ते 80 वर्षाच्या एजमध्ये कोणी पण अप्लाय करू शकतं, ज्यांची मिनिमम सॅलरी 25,000 असेल आणि सिबिल स्कोअर 685. आणि हा, ह्यात फक्त सॅलरीड लोकच अप्लाय करू शकतात. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या डॉक्युमेंटची गरज असेल. आता तुम्ही याचे चार्जेस बघू शकता की बजाज सोबत तुम्हाला मिनिमम 11%चा इंटरेस्ट लागतोय. ऑल्दो मी बऱ्याच कमी केसेसमध्ये असं 11% बघितलंय, because almost सगळ्या केसेसमध्ये मी 13 ते 14% बघितलंय. ते पण ज्यांचा सिबिल स्कोर चांगला आहे. ज्यांचा सिबिल स्कोर 700 ते 750च्या मध्ये असेल त्यांना नॉर्मली 20 टक्क्यावरच लागतं. आता यानंतर तुम्हाला 3 to 3.50% plus GST ह्याची प्रोसेसिंग फीज लागणार. ही प्रोसेसिंग फीज जी आहे ती नॉर्मली एकदाच लागते ड्युरिंग सँक्शन. जे आधीचे दोन व्हेरियंट्स आहेत त्यामध्ये अपार्ट फ्रॉम नॉर्मल इंटरेस्ट तुम्हाला एक फ्लेक्सी फीज पण लागते, depending on the amount of loan you're availing. हे फ्लेक्सी फीज काहीतरी अशा टाईपचे लागतात. सो जर तुम्ही 4 लाख ते 9 लाखांच्या मध्ये लोन घेता तर तुमची फ्लेक्सी फीज असेल 5,999, जे पर्सेंटमध्ये आपण कन्वर्ट केलं तर रफली 1 to 1.5%मध्ये. ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही टायमाच्या आधी तुमचं लोन पे करता तर तुम्हाला 4.72%चा चार्ज लागतो, which in my opinion is extremely, extremely high. आणि यानंतर पण जर तुम्ही तुमचे पेमेंट्स डिले करता तर तुम्हाला पर डे 12 रुपयाचा चार्ज लागतो पर इन्स्टॉलमेंट. सो समजा जर तुमची दोन इन्स्टॉलमेंट्स डिले चालते तर 24 रुपयाच्या हिशोबाने पर डे तुम्हाला चार्जेस पे करावे लागतील. आणि जर तुम्ही एका प्रोडक्टवरून दुसऱ्या प्रोडक्टमध्ये शिफ्ट करा तर तुम्हाला 1.18%चे चार्जेस लागतात. त्यामुळेच तुम्हाला डिसाईड करणं खूप गरजेचं आहे की तुमच्यासाठी कोणता प्रोडक्ट बरोबर आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त बरेच असे स्टँडर्ड चार्जेस पण आहेत, जसे की bounce charges, stamp duty charges, mandate rejection charges etcetera. तर जसं की तुम्ही बघू शकता की बजाज फायनान्सचे charges are like land mines, जे एकदम स्ट्रॅटेजिकली प्लॅन केले गेले आहेत. म्हणजे जे आपण तुम्ही चुकून त्यावर पाय ठेवाल तर ते एवढ्या भारी चार्जेसने फुटतील. आता बघूया तुम्ही लोनसाठी अप्लाय कसं करू शकता. आता सिम्पल आहे, तुम्हाला बजाज फिन्सर्वच्या वेबसाईटवर जाऊन पर्सनल लोनच्या याच्यामध्ये अप्लाय नाववर क्लिक करायचं आहे. आता जसंच तुम्ही अप्लायवर क्लिक कराल, तुमच्या समोर एक पेज ओपन होईल ज्याच्यावर तुमचे पर्सनल आणि प्रोफेशनल डिटेल्स तुम्हाला दिसतील. आता ह्यात तुम्हाला तुमचं नाव, date of birth, address, current employer, salary etcetera सगळे डिटेल्स भरावे लागणार. ते सगळं भरून तुम्ही अप्लाय नाववर क्लिक करा. जसंच तुम्ही क्लिक कराल तुम्हाला तुमची लोन एलिजिबिलिटी दिसून येईल. मग तुम्ही चूज करू शकता की तुम्हाला ह्या तिघांमधून म्हणजे term loan, flexi hybrid, flexi term लोनमधून तुम्हाला कोणतं ऑप्शन हवं आहे आणि टेन्युअर कितीचा हवा आहे, म्हणजे किती वेळासाठी हवं आहे, आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रोसीड करू शकता. लास्ट स्टेपमध्ये तुम्हाला तुमचं KYC आणि बँक अकाउंट डिटेल्स व्हेरीफाय करावे लागणार अँड you're done. आणि जर तुमचं ॲप्लिकेशन एक्सेप्ट केलं तर काहीच वेळामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. चला आता हे सगळे तर फॅक्च्युअल गोष्टी झाल्या जे तुम्हाला कुठेही ऐकायला मिळतील. आता ऐकूया अशा आतमधल्या गोष्टी जे बाकी लोकांना नाही माहिती. आतापर्यंत वाटत होतं की चला ठीक आहे, म्हणजे काही गोष्टी पॉझिटिव्ह होत्या, काही गोष्टी निगेटिव्ह होत्या, पण तरी तुम्हाला बजाज लोनमधून लोन घ्यायला हवा. आता जोपर्यंत सगळं बरोबर चालतंय, तुम्ही तुमची EMIs regularly भरताय तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बस तुम्हाला बजाजची वेगवेगळी टीम्स जसं की क्रेडिट कार्ड, इन्शुरन्स इत्यादी यांच्याकडून क्रॉस सेलसाठी बरेच स्पॅम कॉल्स येतील, nothing more than that. But जर चुकून पण तुम्ही तुमची एक EMI delay केली तर तुमच्या लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम्स येतील. Recovery agents from their team will call you multiple times a day for a payment. आता यात तसं काही चुकीचं नाही आहे, पण कधी कधी ना त्यांचे एजंट्स खूप जास्त रूड होतात आणि असे बरेच मल्टिपल कस्टमर स्टोरीज तुम्हाला रेडिट किंवा क्वोरावर मिळेल, तुम्ही तुमच्या फ्री वेळेत बघू शकता. सो कमेंट्समध्ये कळवा की तुमचा एक्सपिरियन्स बजाज फायनान्स बरोबर कसा होता. तुमच्या एक्सपिरियन्समधून आम्ही पण काहीतरी शिकू.